नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कर्जमुक्तीचा उपाय. तसंच आपल्यावर एखादं अचानक संकट येऊन पडलं आहे तर काय करावं आपल्याला सुचत नाही, त्यासाठीचा हा उपाय. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. एखादं कर्ज आपण घेतलेलं आहे आणि ते आपल्याला चुकवता येत नाही, तसंच अचानक एखादं संकट आपल्यावर येऊन पडलेलं आहे आणि आता काय करावं मला काही सुचत नाहीये, मग अशा वेळेला काय करायचं आहे तर त्यावेळेला हनुमान ही देवता अतिशय पॉवरफुल आणि शक्तिशाली अशी देवता आहे, ती आपल्याला नक्कीच मदत करेल. त्याची उपासना केल्याने आपल्याला काय काय होईल, काय काय मदत आपल्याला हनुमान करतील याचा अंदाजच आपण करू शकत नाही. तर यासाठी छोटासा उपाय मी तुम्हाला सांगते आहे आणि तो करून बघितल्याने तुम्हाला यश येईल, म्हणजे हटकून यश येईलच. तुम्ही करून बघा हा उपाय आणि नंतर मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला काय अनुभव आला ते. उपाय एकदम छोटासा, साधा, सिंपल आहे, कोणीही तो करू शकतो. उपाय तुम्हाला करायचा आहे मंगळवारी. पाच कणकेचे दिवे बनवायचे आहे, हळद घालून कणिक भिजवायची, पाच कणकेचे दिवे बनवायचे, पाच वडाचे पानं घ्यायचे, त्यावर ते पाच दिवे ठेवायचे. मारुतीच्या मंदिरात जायचं आहे, तिथे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमचा कर्जाचा प्रॉब्लेम असेल तर प्रार्थना करायची की माझी कर्जमुक्ती झाली पाहिजे, आणि जर कधी एखादं संकट आलं असेल तर हनुमानाला प्रार्थना करायची आहे की या संकटातून माझी मुक्तता कर. अशा प्रकारे प्रार्थना करून झाल्यानंतर साखरेचा नैवेद्य दाखवून द्यायचा आहे, अगरबत्ती, तेल वगैरे वाहून द्यायचं आहे तिथे मंदिरामध्ये, आणि ते पाच वडाचे पानं तिथे मांडायचे आणि आपण कणकेचे हळद टाकून बनवलेले जे दिवे ते तिथे मांडायचे, ते तिथे पेटवायचे, हनुमानाला प्रार्थना करायची आणि न बोलता तिथून घरी यायचं आहे, मागे वळून बघायचं नाही. हा उपाय केल्याने शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तुम्हाला यश येईल म्हणजे येईलच. करून बघा हा उपाय आणि तुमचा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.